नेहमी नेहमी आमच्या खोड्या करतो.
खायला नाव घेत असतो. काय बरं, किती किलो आणि बसला?
ह्यो तुझा कृष्ण आहे.
यो, ए, कृष्णा म्हणा.
का रे कृष्ण? हा?
अरे, तो काय शेळेवाला आहे का काय?
काय?
कृष्णा.
हा, काय तुझ्या कृष्णाची मुरली.
काय झालं?
हा.
हा, हा, नको.
तुझ्या कृष्णाने जर मुरली वाजवली, 16 सहस्र नारी बोलून जायच्या, सगळं गोकुळ येडं व्हायचं.
वाजवली. हा.
तर माझी एक तुझी काय साधना कर.
हा, बरोबर.
तुझ्या कृष्णानं मुरली वाजवली एक दिवस.
बर.
मी पाण्याला चालले होते.
हा.
आणि तुझ्या कृष्ण ह्या रस्त्याच्या कडेला बसला होता.
पुढं?
बाबली खाली.
हा.
आणि तिथून मुरली वाजायचा.
बरोबर.
पिरपिर.
माझा कृष्णा.
हा? काय सुंदर मुरली, काय सुंदर मुरली. सगळं गोकुळ येडं व्हायचं तुझ्या कृष्णाच्या मुरलीच्या आवाजानं.
हा.
तुझ्या कृष्णाच्या मुरलीचा आवाज काय चालला होता?
कसा?
पिरपिर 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 पिरपिर.
ए, ए, ए.
काय?
तो दुसरा असेल. याच्या हातामध्ये सप्तसुराची बासरी असते.
तू नव्हता तिथं?
तो नव्हता.
नाही मग. खरं सांग, तिथं बसला होता का नाही? नाही.
नाही.
आणि ते आवाज कस काय येतो?
आम्हाला नाही माहिती.
काय सांगायचं तुझ्या कृष्णाच्या मुरलीचा आवाज? अगं बाई, माझा नवरा फॅक्टरीत कामाला जातो.
कुठं?
फॅक्टरी.
कंपनी म्हण ना सरळ, कंपनी.
काय?
कंपनी.
ते धडा धडा वाजत तिथं.
हा, कारखाना.
अलीकड मानावरला पाळी येते ना बाया. यो.
अगं, ड्युटीवर जात असेल.
काय?
बोचक तवली.
काय?
ड्युटीवर.
ड्युटीवर बसतो?
ए, अगं ड्युटीवर जात असेल.
बाया कशी म्हणतो माझ्या नवरा गेला पाळीवर?
अगं, ते जुनं बोलणं झालं आता.
कधी 8-4 राहायची, कधी 4-12 राहायची, कधी जनरल पाळी राहायची बाय.
काय?
तिकडं थांबायचं.
ड्युटी.
जनरल.
ड्युटी.
तिकडे थांबून घ्यायचं. आणि बाहेर माझ्या नवऱ्या 4-12.
4-12.
सकाळच्याच पाळी उठले.
तू?
हा, नवीन लग्न झालं, मला तरी काय माहिती. मग सकाळच्याच पाळी उठले.
उठली.
नवऱ्या म्हणलं रोज नवरा निबर चारा खातो रोज.
काही कडबा खातो का?
काय?
निबर चारा म्हणजे काय? अगं, बाजरी बिजरीच्या भाकरी खात असं.
आगी ते.
अगं ते.
हा? मा शब्द एक कसला होत नाही का?
ते शिक्षण वर लोड झाला ना तो.
शासकीय काय थोडं झालं का?
ए, शिक्षण येत नाही तुला.
काय?
शिक्षण.
सस्क्यान शाळा नाही शकरली नाही.
उद्या जाईन दोन चार वज घेऊन पास.
काय?
करायला. अगं, शिकले नाही म्हणा.
हा, मी पुस्तक नाही वाचले.
अगं, पुस्तक.
पुस्तक.
काय आऊट बाई.
काय आवड बाई?
कोण मी?
कोण मी?
अगं, मी तुला म्हणले.
अगं, मी तुला म्हणले.
म्हणलं मला.
कोणला मला?
काय कर्माची.
काय कर्माची कटकट.
ए,
ए,
ए, अवदासा.
ए, अवधा.
कोण लावले अवदासा?
तुला.
मी अवदासा आहे का?
हा.
अवदासा नाही.
मग?
शपळे. तुझ्या कृष्णाला काहीतरी समजून सांग.
बर बर.
अगं, माझा नवरा जातो फॅक्टरीत कामाला.
कामाला.
सकाळच्याच पारी उठले.
उठली.
आणि चंपात्याचं पीठ मळलं बाई.
चपात्या म्हणावा, चपात.
हं?
चपात.
ते नाही माहिती मला. चंपात्या.
बर.
सुसटीत बोलत आहे कधी.
त्यासाठी तर बोलू नको तू, सरळ म्हण चपात्या.
कधी मध्ये सुसू खुशीत बोलते.
नको नको, एवढी नको मोड मध्ये येऊ.
ग्रामपंचायत मध्ये बोलू.
ए, काय तू बसवते का तिथली?
मग सुसू खुशीत बोलू.
नको, मराठी बोल सरळ.
सकाळच्याच पारी उठले.
सकाळी उठली.
आणि चंपंतींचं पीठ मळलं.
मळ काय?
गॅस खाली तवा ठेवला.
नाही. अगं, गॅसवर म्हणावा, गॅसवर.
यंदा आम्ही गॅस घेतला बाई.
ह्या तुम्ही गॅस आता कसं? हा? इकडे गॅस घेतला म्हणजे एवढं तुला नवल झाला का? कोणता गोबर गॅस का?
ते शेणपट कोण मारत जाईल त्याला, पडाल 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 करते.
मग कोणते सिलेंडर?
आणि ती टाकी कर फुटली बिटली, मग मी मात नवऱ्याला येऊन दे.
आता या बाया काय चार चार आहे का यांच्या घरात येणार?
मला काय माहिती कोणाला किती, पण मी तरुण पिढीचा नवीन शोध.
कोणता गॅस घेतला? नवीन शोध ऐकावा का?
भुसा सिलेंडर.
म्हणजे काय असतं?
एक बिस्किटचं डबडं आणायचं.
आणायचं.
त्याच्यात दाबू दाबू भुसा भरायचा.
भरायचा.
खालून मोगरी काढून घ्यायची, सुटून द्यायचा. एकदा पाठी सिलेंडर पेटला.
पेटला.
ते चुकून दोन चार बघून कसे तापून घ्या. सिलेंडर संपला, राग घ्यायची, उकंड्यावर फेकून द्यायची, सिलेंडर घ्यायचा आणि घरावर फेकून द्यायचा.
का बरं?
दुसऱ्या दिवशी 4 वाजताच खाली यायचा. याला काहीच भीती माहित नाही तुला.
काय?
याला चोर नेत नाही, कुणीच नेत नाही.
मग?
पण दुपारच्या वेळी भंगारवाला जर आला, पोरं पोंग्यावर देऊन टाकेल. याला फक्त भंगाराचीच भीती. सकाळच्याच पारी उठले आणि चंपातीचं पीठ पीठ मळलं.
पीठ मळलं.
आणि गॅसवर तवा ठेवला आणि चंपाती चालू केला. चंपाती मागे चंपाती, चमची माग चमची, चमची माग चमची, चमची माग.
अगं, उलटी कोण होत?
हाय, हाय,
या बुडा.
हाय, बाप्पा. अगं, त्या काय उलट्या पालट्या
कोणी करीत होत?
बाकीचे बाय आमच्याच चपात्या काढायला हाताखाली.
त्याच्यामुळे वहिनी त्याच्यामुळे जाऊन.
सकाळच्याच पारी उठले आणि चंपाती चालू केला. शेवटची चंपाती तयार टाकायची राहिली आणि तुझ्या काय कृष्ण आज काय मुरली वाजायची सुरुवात केली.
मुरली मुरली.
कोणता मुरल्या?
हे बासरी वाजवली असेल.
ती पिपाणी.
हा.
ती पिपाणी वाजायची सुरुवात केली.
बरं.
माझी सुरगुद आली. काय करावं ते समजा. शेवटची चंपती तयार टाकायची ना, मीच तयार जाऊन बसले.
काही तुला चटका सुटका असं काही बसला नाही का?
तरी म्हणलं गरम काय लागत पण बाहेर.
तुला काय वाटलं?
मग ते आले बाई.
गावातले लोक.
अगं, तिथं बाहेर आला असं.
बाया नको म्हण, तुला वाळा यायला बसला पोलीस पाटील.
ते आले बाई.
ते कोण?
काय मुरक्या मार राहिली? कोण आला?
काय लाज असेल, काय लाज असेल?
अय,
अरे.
ते आले.
कोण कोण आलं ते सांगा ना मी.
ते आले बा.
कोण?
पिंट्याचे दादा.
एवढं नवल आहे का मग इतकं नवल?
ते पिंट्याचे पंपा.
आणि तो?
पिंट्याची पंपी. दोन पंप मारली, झाली टंक, चालली गल्ली गल्ली.
फुटशीन फुटशीन इकडे.
ए म्हणे, काय करते?
काय करते?
मी म्हणलं तयार बसून शकत होतो.
अरे अरे, लय उन्हाळा आहे.
मानावर पाहिलं ना.
कुठे तो नवरा?
आता माय नवऱ्याचं पुढे पाहतो.
तिला नवरा सुद्धा सापडत नाही रोज.
अलीकड बाय, मला नवराच ठिकाण.
कसं आहे गं? नको असू. नको असं बाई.
तुझी अशी असते का? तुला रडण्याची हसण्याची क्वालिटी कळते काही?
मी रडलेच नाही अजून.
अलीकड मला नवराच ठिकाण का?
नको जेवायला खाऊ नको.
मग आपल्या पोटालाच का?
म्हणजे गावात लोकांना देत नाही. ए, अगं काय झालं तुला? एखादी बाई या बरं तिच्याजवळ ये. मी वैतागले तिला आता. अगं
अलीकड
अगं काय झालं?
अलीकड मला नवरा ठिकाण काय सांगू बाय?
कस काय?
पावसाला केला का पुनवाला गेला, पुनवाला केला का घरूनच जा.
मग आता? काय केलं हे?
बरं आहे ना, तुला शॅम्पू लागायचं नाही वाटिका.
पुढे म्हातारा पुढे.
म्हणजे माझ्या नवरा ठीक आहे, तिकडे बसले बाय.
हा. एवढ्या अंधारात?
कडाला तिकडे एकदम.
बया, का मग? तुम्ही ऐका, घे त्यांचं नाव घे.
कोणाचं?
काकाचं नाव घे.
त्यांचं नाव काय हो?
आता तुला नाव माहित नाही का?
काय नाही.
पाहुण्याचं नाव काय आहे?
हा?
खरगुट भाऊ.
मग माय नावाचं नाव मला माहित नाही का? लोक लय जळत राहते आमचा जोडा पाहून.
बरं आहे. घे नाव घे आवाज.
आता ती घरी गेल्या.
हा.
माई सोबत घरी गेलेली.
तुझी सवत आणि तू?
घरी. त्यांना तिला काय माहिती का आमचं शाळेचं काय होत म्हणून?
काय होत?
शाळेतलं आहे आमचं.
काय आहे? काय आहे शाळा? काय आहे रे? अरे ते मावशी त्या म्हणता मोठ्यांना सांगा, त्यांना ऐकायला गेले पाहिजे.
देऊ का नाव घेऊ?
हा, नाव घे त्यांचं. खाली त्यांना पुस.
माईक इथे खाली वर काही इथे. अय, इथं.
घेऊ ना माईक मध्ये घेऊ.
हा, घे चांगलं.
घेऊ ना. कसं नाव घेऊ?
चांगलं घे.
कसं नाव घेऊ?
घे.
असं नाव घ्यायचं.
ए, चांगलं नाव घे, त्या बाया नाव ऐकायला बसले.
ज्यांनी ज्यांनी नुसतं नावाने हाका मारली ना त्यांनी नाव शिकल्या पाहिजे.
हा, बरोबर.
हा, आणि नवीन मुलीनं नाव शिकलं पाहिजे.
चांगलं ऐकून घ्या.
माझं नाव ऐकून ते शिकले पाहिजे आणि त्यांचे लग्न झालं त्यांच्या नवरीचं नाव तिने असंच घेतलं पाहिजे. असं नाव घेऊ, चांगलं घेऊ. शी बाई, मला नाही काही नाही.
ऐ, हे काय आहे? नाव घेतो म्हणजे बाई.
बाया नाव द्या म्हणत का नाव घ्यायचं मला ईशा.
काय म्हणत? म्हणतात का असं? या बाईचं काय कीर्तन चाललं बाबा, इथं लक्ष आहे का नाही? घे ना, घे ना.
हा, तर नाव घेऊ, चांगलं नाव घेऊ.
हा घे. हा.
ईश बाई.
ए, अगं तू इथे बंद कर आणि सरळ नाव घे.
हा.
चांगलं सुंदर घे हा.
मुलींना ध्यानात ठेवा. मी नाव घेतो ते ध्यानात ठेवा. सोन्याची सुपली मोत्यानं गुंफली.
सोन्याची सुपली मोत्याने गुंफली.
सोन्याची सुपली मोत्यानं गुंफली.
सोन्याची सुपली
सुपली मोत्याने गुंफली.
आणि प्रमोदरावच्या तोंडात काळी कुत्री मुतली.
हिला काय झालं? या हिला काय होत असं?
काय?
ऐ, एवढं मोकळं तिंडावं लागत.
बाया लाजात्या आणि मी नाव घेतलं मला आनंद होतो.
लाज. तू तर वहिनीची बहीण आहे का काय? चांगलं घे.
असं कोण नाव असते?
हे कुठं नाव झालं का?
हा?
ते नाराज झाला ना.
सरळ खरंच तोंड करून टाकलं.
मग घे चांगलं.
दुसरं घेऊ, असं नाव घेते.
हा, चांगलं घे. पदर घे, पदर घे. हे अगं तो डोक्यात घे ना ए.
मला म्हणले का?
हा.
आम्हाला आज पदरच नाही.
घे आवाज.
घेऊ ना नाव म्हणजे असं सुंदर घ्यायचं तर प्रमोद दादा इधर पळत आला पाहिजे आणि मान नरडं दाबलं पाहिजे.
हा. हा, चांगलं. हा. घे आवाज.
हा? तिला माझ्या सवतीला घरी काढून आंबासला येतो येऊन.
ती जरी असती ना तर एका बुक्कीत काम करेल ती बाई.
तिला माहितीये का आमच्या शाळेतलं काय होतं म्हणून?
काय काय आहे?
मला पाहूनच ती भामचोड निघून गेली.
आपलं वजनच नाही.
पंचवीस एक असेल का?
काय?
वजन.
वजन म्हणजे
हा, घ्यावर.
निश्चित नजर जर तिकडे पळून गेली बाई.
घाबरते काय तिला?
मग?
तब्येत पाहून तिला माहिती मूर्ख बाईच्या कुठं नादी लागत.
कोणत्या मूर्ख?
त्या.
घेऊ नाव, सुंदर नाव घेऊ.
सांग पहिले.
आयरी खाली पायरी.
पायरी खाली पायरी.
आई खाली पाहिजे.
पायरी खाली भुंगा.
पायरी खाली भुंगा.
प्रमोद रावचं नाव देते टांग टिंग टिंगा.
हा. अरे काय सांगा.
अगं, अशी कुठं नाव आलं गोडवानी घ्यावं जुन्या पुराणे बाया नाव.
मला नाही पटला येईल घ्या पण.
बरं, आता आम्ही एक जेवणा करू राहिलो. घे यावर.
तर तुझ्या कृष्णाला काहीतरी समजून सांग.
बर.
नेहमी नेहमी आमच्या खोड्या करतो.
हा.
तुझा कृष्ण तो कसा?
कसा?
कट करून लाव.